आपल्या गावामधली जी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे त्या शाळेमध्ये विद्रुपा नदीचं पाणी शिरल्यामुळे आता इथून पुढे होणारा विद्यार्थ्यांचं जे नुकसान आहे त्यासाठी कोण जबाबदार आहे यासाठी आपण प्रश्न विचारणार आहोत. राधेश्यामजी चक्कर जे विद्यमान सरपंच आहेत, तसेच बाबासाहेब तोडेकर हे ग्रामपंचायत माजी सदस्य आहेत, त्यानंतर आपले संतोषराव भुसे हे देखील सदस्य आहेत. आपण त्यांच्या माध्यमातून आज काय प्रश्न विचारणार आहोत. तर सरपंच साहेब, काय मत आहे तुमचं? अशा प्रकारे आमच्या शाळेत पाणी शिरलेलं आहे आणि विद्यार्थ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे, कशा प्रकारचा तुम्ही पाठपुरावा करतात?
राज्य झालेल्या अतिवृष्टीमुळे जे शाळेचं कंपाऊंड आहे, किचन शेड आहे, ते शाळेची आता दुर्दैवाने सांगायचं म्हणजे की या अगोदर 2021-22ला जिल्हा परिषदला पाठपुरावा केलेला आहे, मागणी केलेली 5 खोल्याची शाळेच्या, परंतु शासन प्रशासनाने कुठल्याही प्रकारची दखल आतापर्यंत घेतलेली नाही. तर आमची आमदार साहेबाकडे एकच मागणी आहे, आपण थोडं आमच्या जे कोल्हेरची जे जिल्हा परिषद शाळा आहे तिच्याकडे आपण थोडं गांभीर्याने लक्ष घालावे, हीच आमची विनंती आहे साहेब, आमदार साहेबांना.
यानंतर शालेय समितीचे अध्यक्ष जे सदैव आपल्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये सक्रिय असतात त्यांचं देखील आपण मत या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा या संदर्भात काय आहे ते जाणून घेऊ. सुनील जाधव आपल्यासोबत आहेत.
नमस्कार. प्रशासनाला एक हात जोडून कळकळीची विनंती आहे. मी जसं सरपंच साहेबांनी सांगितलं, या अगोदरही 2 वेळेस जिल्हा परिषदेकडे आम्ही पाठपुरावा केला होता शाळेच्या खोल्या संदर्भात, परंतु अद्यापही प्रशासनाने त्याची कुठलीही दखल घेतलेली नाही. आणि आजची परिस्थिती बघता आमच्या शाळेच्या किचन शेडमध्ये पाणी शिरलंय, त्यामध्ये जो पोषण आहार आहे तो पोषण आहार पूर्णपणे भिजलेला आहे. जिल्हा परिषद शाळेच्या ऑफिसमध्ये पाणी शिरलेलं आहे, त्याच्यातला काही दस्तावेज जुना रेकॉर्ड आहे तो पण या ठिकाणी या पाण्याने भिजला आहे. त्यामुळे प्रशासनाला विनंती आहे की आम्हाला एक 5 वर्ग खोल्याची आवश्यकता आहे. 7वी पर्यंत वर्ग आहेत आणि खोल्या आहेत 3, त्यामुळं पालक या ठिकाणी ऍडमिशन करत नाहीत. अतिशय बिकट परिस्थिती आमच्या जिल्हा परिषद शाळेची आहे. त्यामुळे प्रशासनाने, कलेक्टर महोदयांनी तसेच आपले विद्यमान आमदार विजयराजे पंडित यांनी याचे गांभीर्याने दखल घेऊन आम्हाला वर्ग खोल्या उपलब्ध करून द्याव्यात अशी विनंती या ठिकाणी मी करतो.
यानंतर शैक्षणिक क्षेत्रामध्ये ते देखील त्यांचा हातभार असतो आणि सक्रिय राहून शाळेसंदर्भात देखील ते सक्रिय असतात. असे ग्रामपंचायत सदस्य श्री संतोष भुसे यांच्या दोन, विशेष म्हणजे त्यांच्या 2 मुली आपल्या जिल्हा परिषद शाळेत शिकत आहेत, त्यांचं मत आपण जाणून घेऊ.
शाळेमध्ये पाणी शिरल्यामुळं प्रशासनाला एवढीच विनंती आहे की बाबा जे आम्ही पाठपुरावा आतापर्यंत केलेला आहे त्याचा जातीने लक्ष घालून त्याच्याकडे लक्ष देऊन आम्हाला ज्या 5 कॉलेजची विनंती केलेली ती उपलब्ध करून देण्यात यावे. आणि इथं पाणी येत असल्यामुळे अशी मानसिकता आहे हो की लोकांची इथं पाल्य कोणी टाकीना शाळेमध्ये, त्याच्यामुळं आमची पटसंख्या कमी होत चाललेली आहे आणि ह्याचा परिणाम आमच्या येणाऱ्या पिढीला होईल आणि ह्याचा परिणाम आमच्या शिक्षकावर बी झालेला आहे. इथलं आमचं मुख्याध्यापकाचं पद उडालेलं आहे, त्याच्यामुळं पटसंख्या कमी झाल्यामुळं. त्याच्यामुळं शासनाला एवढी विनंती आहे की जास्तीत जास्त सहकार्य करावं आम्हाला. आमदार साहेबांनी बी लक्ष घालावं ह्याच्यामध्ये जातीने. आम्ही तसे गावकरी सगळे पाठपुरावा करणारच आहेत. त्याबद्दल सर्व गावकऱ्याच्या हे बैठक घेणार आहेत आम्ही आणि तो आम्ही पंचायत समितीला ठराव देणार आहोत.
धन्यवाद संतोषराव, तुम्ही अगदी आमच्या मनातला जो प्रश्न होता त्या प्रश्नाशी हात घातलाय आणि जो आपल्या पाल्यांना शाळेत पाठवायचा का नाही असा प्रश्न आपल्या पालकांमध्ये निर्माण झालेला आहे, तो खरंच दुर्दैव आहे. जर आपल्या पालकांनी आपल्या पाल्यांना, आपल्या विद्यार्थ्यांना जर शाळेत पाठवलं आणि दुर्दैवानं एखादी जीवित घटना घडली तर या घटनेला कोण जबाबदार असेल असा प्रश्न संतोषराव या ठिकाणी मांडलेला आहे. आमच्या शाळेतलं जे मुख्याध्यापक पद आहे ते देखील उडालेलं आहे. आपण प्रशासनानं गांभीर्यानं या घटनेकडे लक्ष देऊन आमचा जो प्रश्न आहे तो लवकरात लवकर मार्गी लावावा, नसता आम्ही सर्वजण गावकरी जिल्हा परिषद बीड या ठिकाणी आंदोलनाला बसणार आहोत. या सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वांच्या वतीनं मी असा एक इशारा देतोय, लवकरात लवकर प्रशासनाने आमची नोंद घ्यावी आणि आमचा प्रश्न मार्गी लावावा. धन्यवाद.